छान छान मंगळसूत्रांचं आजचं आपलं कलेक्शन व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. पहा, या आत्ता मी बनवलेल्या या नवीन लेटेस्टमधल्या ह्या डिझाईन्स आहेत. खूप छान सुरेख, किती छान दिसत आहेत पाहू शकता. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा आणि कोणती डिझाईन तुम्हाला आवडली हे सांगायला विसरू नका. हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Twins Power. आणि आता तर संक्रांतीचा सण आहे, रथसप्तमीपर्यंत सगळ्यांचं हळदी कुंकू असतं. तर आज पहा, मी जी घरी होममेड इमिटेशन ज्वेलरी बनवते तर त्याचेच काही मी तुमच्याबरोबर व्हिडिओ आज शेअर करणार आहे की माझ्याकडे कोणतं कोणतं कलेक्शन आहे. मागे सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि आत्ताच्या नवीन लेटेस्टमधल्या वेगवेगळ्या डिझाईन्स मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि बायकांचं कसं असतं माहिती आहे का, की हळदी कुंकू असलं की आपल्याला प्रत्येकाच्या घरी बोलावणं असतं. आपणही करतो, दुसऱ्यांच्याही घरी जातो आणि प्रत्येक वेळी आपल्याला नवीन साडीवर नवीन काहीतरी दागिना घालायचा असतो. आपल्याकडे गोल्डनचं कसं लिमिटेड असतं, पण हे आर्टिफिशियल ज्वेलरी जी आहे ना ती आपल्याकडे खजिनाच असतो असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तर अशाच आर्टिफिशियल ज्वेलरीचं आत्ता मी बनवलेलं माझ्याकडे काय काय कलेक्शन आहे, कोणत्या डिझाईन्स आहेत त्या मी तुमच्यावर शेअर करते. हे पहा, 36 इंची लॉंगमध्ये एकदम साधं सिंपल सोबर असं मंगळसूत्र बनवलेलं आहे. फक्त ह्याला इथं वाटी लावलेली आहे आणि ही वाटी आहे ना खूप सुरेख दिसतीये, पाहू शकता मोती आहेत याला आणि हे वेअर केल्यानंतर खूप छान जातं आणि कोणत्याही साडीवर हे सूट होतं. तुम्ही डिझायनर साडी घाला अथवा काठाची कोणतीही, आणि प्रत्येक कोणत्याही इव्हेंटला कोणत्याही फंक्शनला हे एकदम मस्त युनिक असं आणि एकदम trendy वाटतं हे. आणि याच्यावर इयरिंगसुद्धा आहेत जेही खूप हटके आहेत, पाहू शकताय. चला तर आता ही दुसरी एकदम छान अशी डिझाईन आपण पाहणार आहोत. हे पहा, खूप सुरेख, याला सुद्धा वाटीमध्ये मोर आहेत, मीना वर्क आहे आणि छान असे मोती लावलेले आहेत. आणि इथे जो पोतीचा सेक्शन केलाय ना तो या मंगळसूत्राची शोभा, याचा लुक आणखीनच वाढवतो. पाहू शकता एकदम जवळून, खूप सुरेख असं हे मंगळसूत्र आहे आणि घातल्यानंतर याचा लुक पहा तुम्ही, खूप सुरेख दिसतं हे घातल्यानंतर. लॉंग आपण एखादं घंटण वगैरे घातलं ना की ते पदरामुळे झाकून जातं, पण हे पहा एक्झॅक्ट फोटोमध्ये वगैरे येतं, हे खूप सुरेख दिसतं आणि बऱ्याच जणांना हे आवडतं, त्यामुळे याची डिमांड जास्तच आहे. त्याच्यानंतर ही आणखी एक दुसरी डिझाईन आहे, वाटीच आहे याला. जशी कस्टमरची डिमांड असेल त्या पद्धतीत आपण बनवून देतो. या वाटीला सुद्धा रेड आणि ग्रीन कलरचं मीना वर्क आहे. आणि हे मंगळसूत्र पहा, अर्धा सेक्शन कलरफुल मण्यांचा आहे, गोल्डन बीड्स वापरलेले आहेत आणि वरती ही पोत लावलेली आहे. घातल्यानंतर याचा लुक खूप छान दिसतो.
हे आपण एक जरी घातलं ना तरी सुद्धा ह्याला एक एकदम वेगळाच लुक येतो आणि पाहू शकता किती सुरेख दिसतंय घातल्यानंतर. ह्या सुद्धा मंगळसूत्राची जास्तच डिमांड आहे. तर पहा कशी वाटली हे कमेंट थ्रू सांगायला विसरू नका आणि आवडली असेल तर मेसेजही करा. आता त्याच्यानंतर हे एक मंगळसूत्र आहे. हे खूप पेंडंट आवडतं सगळ्यांना. पेंडंट नाही, सॉरी, वाटी आहे आणि एकदम ग्लॉसी अशी वाटी आहे. ग्रीन कलरचे खाली बीड्स वापरलेले आहेत, गोल्डन आणि ग्लास मणी वापरलेले आहेत क्रिस्टलवाले. पाहू शकता ह्या वाटीला खूपच डिमांड आहे. बऱ्याच या मंगळसूत्रातले बरेच सोल्ड झालेले आहेत आता या हळदी कुंकवाच्या पिरियडमध्ये. तर पाहू शकता हे घातल्यानंतर याचा लुक. प्रत्येक वेळी नवनवीन दागिना आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवत असतो आणि प्रत्येकाचा लुक वेगळा असतो. घातल्यानंतर हे किती सुरेख दिसतंय पहा याचा लुक घातल्यावर. याच्यावरती इयरिंग नाही आहेत. त्याच्यानंतर हे हटके trendy असलेलं असं गोल्डन बीड्सवालं, फक्त हे लॉंग चेनमध्ये आहे. ज्या ऑफिस वेअरसाठी वगैरे बायका सहज काढघाल करू शकतात असं आहे. दिसायला एकदम सुरेख दिसतं घातल्यानंतर. सिंगलच आहे, पाहू शकता, खूप छान. याच्यामध्ये आपण वेगवेगळे मणी इकडे वापरू शकतो, ग्लास मणी. फक्त हा गोल्डन बीड जो आहे तो या मंगळसूत्राची शाईन वाढवतो आणि पहा किती सुरेख दिसतंय. आणि याच्यावरती इयरिंग सुद्धा आहेत गोल्डनवाले स्टड, पाहू शकता. खूप सुरेख पॅटर्न आहे हा. त्याच्यानंतर ही पुढची डिझाईन पाहू शकता, वाटीचा आहे याला सुद्धा आणि काळं आणि लाल कलरचं मीनावर्क आहे याच्यामध्ये. खाली पण गोल्डन पहा झुमका आहे वाटीला. गोल्डन बीड्स वापरून कलरफुल आणि गोल्डन बीड्स वापरून बनवलेलं हे मंगळसूत्र आहे. दिसायला किती छान दिसतंय पहा. आणि हे घरी हँडमेड बनवलेलं असल्यामुळे तुम्हाला बाजारात मार्केटमध्ये हे कुठेही मिळणार नाही, खात्री देऊन सांगते. आणि हे सुद्धा घातल्यानंतर पाहू शकता तुम्ही खूप छान लुक येतो. ही जे गोल्डन बीड्सची जी चेन आहे ना याच्यामुळे ह्याला एक खूप छान आकर्षकपणा येतो आणि घातल्यानंतर पाहू शकता तुम्ही खूप सुरेख दिसतंय. कोणत्याही साडीवर कसंही कोणतंही हे मंगळसूत्र घाला, 24 इंची लॉंगमध्ये आहे, खूप सुरेख दिसतं पहा. एकदम सगळ्यांना आवडणारा असा पीस आहे. आणि हे शॉर्टमध्ये असलेले सगळ्या ट्रेंडमध्ये असलेले मंगळसूत्र डेली यूजसाठी आपण रोज वापरू शकतो असे गोल्डन बीड्स वापरलेलं. जे लॉंग दाखवलं त्यामध्येच आहे, हे फक्त शॉर्टमध्ये आहे 18 इंची लॉंगमध्ये. तर पाहू शकता शॉर्ट मंगळसूत्र आहे, घातल्यानंतर खूप सुरेख दिसतं. वेगवेगळ्या रंगात तुम्ही घालू शकता. आणि शॉर्टमध्येच असलेली ही आणखी एक डिझाईन एकदम युनिक आणि एकदम सोबर नाजूक अशी डिझाईन आहे. पाहू शकता ब्लॅक क्रिस्टल वापरून बनवलेलं, खूप सुरेख, सगळ्यांना आवडणारं हटके असं आहे आणि दिसतंय पहा किती छान.
खूपच सुरेख दिसतंय. ठस्याचे मणी आहे त्याच्यावर, ठस्याचं काम आहे आणि खूप सुरेख. आणि अशा प्रकारे हे माझ्याकडे आत्ता असलेलं नवीन युनिक असं मंगळसूत्रांचं कलेक्शन होतं. यातले तुम्हाला नक्कीच डिझाईन्स आवडले असतील. आवडले असतील तर कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला कोणतं मंगळसूत्र जास्त आवडलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर डायरेक्ट मेसेज करा, व्हॉट्सॲप नंबर द्या, तुम्हाला याचे फोटोज पाठवले जातील किमतीसह. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नवनवीन डिझाईनचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील, कोणताही व्हिडिओ स्किप होणार नाही. चला तर भेटूया नवीन डिझाईनसह, तोपर्यंत बाय बाय.